उजव्या तळहातावर तीळ. ज्योतिषांच्या मते जर तीळ उजव्या तळहाताच्या वरच्या भागावर असेल तर व्यक्ती धनवान असतो. डाव्या तळहातावर तीळ. डाव्या तळहाताच्या वरच्या भागात तीळ असेल तर त्या व्यक्तीच्या हातात पैसा नसतो. अशी व्यक्ती संपत्ती जमा करण्यास असमर्थ असते. ज्योतिषांच्या मते जर एखाद्या व्यक्तीच्या हाताच्या करंगळीच्या खाली चंद्र पर्वतावर तीळ असेल तर त्याचे मन खूप चंचल असते. अशा लोकांच्या लग्नातही अडथळे येतात. तळहातात आणि अंगठ्यामध्ये तीळ. ज्योतिषांच्या मते जर एखाद्या व्यक्तीच्या तळहात आणि अंगठ्यामध्ये तीळ असेल तर अशा व्यक्तीकडे कलात्मक प्रवृत्ती असते. अशा लोकांचा कल कलेकडे असतो. गुरुपर्वतावर तीळ. ज्योतिषाने सांगितले की गुरुपर्वत हा तर्जनी या बोटाच्या खाली असतो. ज्याचे गुरु पर्वतावर तीळ असते त्याचे शिक्षण अपूर्ण राहते. समुद्रशास्त्रानुसार गुरुपर्वतावर तीळ असणे अशुभ आहे. जर मोठ्या बोटाखाली शनीच्या पर्वतावर तीळ असेल त्यांना नवीन मित्र बनवायला आवडतात. तसेच ते खूप मेहनती आहेत. शनी पर्वतावर तीळ असलेल्या व्यक्तीला संमिश्र परिणाम मिळतात. शनी पर्वतावर तीळ. ज्योतिषी सांगतात की जर एखाद्या व्यक्तीच्या भुवयामध्ये तीळ असेल तर तो खूप बुद्धिमान असतो. हे लोक आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर कामात यश मिळवतात. उजव्या भुवयावर तीळ असणे हे सुखी जीवनाचे लक्षण आहे, तर डावीकडे तीळ असणे अशुभ मानले जाते. भुवयांच्या मध्ये तीळ. ज्योतिषी सांगतात की जर एखाद्या व्यक्तीच्या भुवयामध्ये तीळ असेल तर तो खूप बुद्धिमान असतो. हे लोक आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर कामात यश मिळवतात. उजव्या भुवयावर तीळ असणे हे सुखी जीवनाचे लक्षण आहे, तर डावीकडे तीळ असणे अशुभ मानले जाते. कपाळावर तीळ. ज्योतिषांच्या मते कपाळावर तीळ असणे हे सूचित करते की एखादी व्यक्ती भाग्यवान आहे, तर ओठावरचे तीळ हे कामुकतेचे प्रतीक मानले जाते. स्त्रीच्या शरीराच्या डाव्या बाजूला आणि पुरुषाच्या शरीराच्या उजव्या बाजूला तीळ असेल तर ते शुभ मानले जाते. डाव्या गालावर आणि नाकावर तीळ. ज्योतिषींनी सांगितले की जर महिलांच्या डाव्या गालावर तीळ असेल तर ते शुभ मानले जाते. त्या व्यक्तीची गुणी मुले असतात. नाकाच्या पुढच्या भागात तीळ असेल तर स्त्रीला सुख मिळते. नाकाच्या उजव्या बाजूला तीळ कमी प्रयत्नात जास्त फायदे देतो, तर डाव्या बाजूला तीळ अशुभ प्रभाव देते.
हे हनुवटीवर तीळ असणे शुभ मानले जाते. डोळ्याभोवती तीळ. ज्योतिषींच्या मते जर डाव्या डोळ्याच्या खाली तीळ असेल तर ती व्यक्ती कामुक स्वभावाची असते. ज्या लोकांच्या डाव्या पापणीवर तीळ असतो त्याची तल्लख बुद्धी आहे. असे लोक अडचणीचा सामना करून खूप यशस्वी होतात. गालाच्या हाडावर तीळ. ज्या लोकांच्या उजव्या गालाच्या हाडावर तीळ असतो ते भावनिक लोक असतात. भावनिक असल्याने ते अनेकदा प्रसंगात अडकतात. तिळाच्या आकाराचेही महत्त्व. ज्योतिषाने सांगितले की तिळाच्या आकारालाही खूप महत्त्व आहे. एखाद्या व्यक्तीच्या जीवनात मोठे तीळ विशेष महत्त्व देतात. लांब तीळ सामान्यतः चांगले परिणाम देतात. डोक्यावर तीळ असल्यास व्यक्तीला धन आणि सुख प्राप्त होते. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्याही व्यक्तीच्या शरीरावर 12पेक्षा जास्त तीळ असणे चांगले मानले जात नाही. शरीरावरील तिळाबद्दल वेगवेगळ्या समजुती आहेत. शरीराच्या ज्या भागावर तीळ आहे तो व्यक्तीच्या मागील जन्मात झालेल्या काही दुखापतीमुळे होतो असे म्हटले जाते. तळहातावरील अशुभ तीळ. ज्योतिषांच्या मते तळहातावर शुक्र पर्वतावर तीळ असणे चांगले मानले जात नाही. यामुळे व्यक्तीच्या विचारांची शुद्धता नष्ट होते आणि अशा लोकांचे वैवाहिक जीवन कठीण राहते. मंगळाच्या पर्वतावर तीळ असणे जीवनातील अपघात दर्शवते. याशिवाय या ठिकाणी तीळ असणे देखील मालमत्तेचे नुकसान दर्शवते. बुध पर्वतावरील तीळ अचानक नुकसान दर्शवते. त्यामुळे अशा लोकांनी आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.